आज मी तुम्हाला माझ्या आई ज्या पद्धतीनं गाजराची भाजी बनवायची तशीच भाजी बनवून दाखवणार आहे. कुठल्याही अट्टहासाशिवाय अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीनं बनणारी ही गाजराची भाजी. किती भाजी बनवायची त्या हिशोबाने गाजर घ्या, ते स्वच्छ धुवून पुसून देठाचा भाग काढून टाका आणि छोटे छोटे तुकडे करून घ्या. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तयार फोडणीमध्ये कट केलेले गाजराचे तुकडे टाकायचे व गाजराचे तुकडे अगदी मऊ होईपर्यंत व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे. गाजर शिजायला थोडेसे जड असतात, त्यामुळे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. गाजराची भाजी करताना जर गावरान गाजरं असतील तर अजूनच भाजी चवदार आणि खमंग लागते. आता यामध्ये आपल्याला हळद, गोडा मसाला, तिखट, चवीनुसार मीठ टाकायचे आणि परत एकदा सगळे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. एक वाटी कारळ खमंग भाजायचे आणि त्याचं कूट बनवून घ्यायचे. हे तयार कूट भाजीमध्ये टाकायचे. नेहमी नेहमी मसालेदार भाज्या खायला नकोशा वाटतात, कधीतरी अशा साध्या सोप्या रेसिपीसुद्धा करायला हव्यात. आणि ही भाजी तुम्ही डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता. अंगापुरतं पाणी टाकून मंद आचेवरती चांगली शिजून घ्यायची. डब्यामध्ये घेऊन जायचं असेल तर पूर्ण पाणी त्यातलं आटायला हवं आणि घरामध्ये खायची असेल तर थोडीशी रस्सा भाजी ठेवा. चवीला अप्रतिम लागते, करायलाही सोपी आहे, पौष्टिक आणि घरामध्ये सगळ्यांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीनं कारळाच्या कुटातील गाजराची भाजी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी एकदा माझ्या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.